श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतये नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री मातृपितृभ्यो नमः. नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत्. जय जय राधारमण, जय जय नवलकिशोर, जय गोपी चितचोर प्रभु, जय जय माखन चोर. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, पुंडलिकावरद विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. सर्वांना रामकृष्ण हरी. तर <clears throat> मागील भागात आपण पाहिलं की ब्रह्मदेवाची विविध सृष्टीची उत्पत्ती आणि वराह अवतार, हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपू जय विजयाला मिळालेल्या शापामुळे ते कसे राक्षस झाले आणि तीन योनी तीन राक्षस योनीमध्ये ते जन्म घेतील असा शाप सनकादिकांनी जय विजयांना दिला. त्यानंतर पहिला त्यांचा जो पहिला जन्म आहे तो हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपू या राक्षस योनीमध्ये झाला आणि हिरण्याक्षाला वराह भगवंतांनी मारून टाकलं, त्याचा वध केला. तर आपण आता पुढच्या कथेला सुरुवात करत आहोत. तर प्रजाः सृजेति भगवान कर्दमो ब्रह्मणेदितः सरस्वतयं तपस्तेपे सहस्राणां समादशः. तर मैत्रेय ऋषी विदुर काकाला म्हणतात, ब्रह्मदेवानं भगवान कर्दमांना आज्ञा केली. भगवान कर्दम कर्दम ऋषी म्हणजे भगवान ब्रह्मदेवापासून उत्पन्न झालेले त्यांचे मानसपुत्र पैकी एक. तर ब्रह्मदेवाने त्यांना आज्ञा केली की तुम्ही प्रजा उत्पन्न करा, प्रजेची उत्पत्ती करा. तेव्हा त्यांनी कर्दम ऋषींनी सरस्वती नदीच्या तीरावर दहा वर्ष सरस्वती नदीच्या तीरावर्षावर नदीच्या तीरावर दहा वर्षापर्यंत घोर तपश्चर्या केली. त्यानंतर ऋषी कर्दम म्हणतात, जुष्टम बताद्यखिल सत्वराशेः संसिधय मक्षणोस्तव दर्शनाम यद्दर्शनं जन्मभिरिंज सिद्धिभिः सर्विराशस्तति योगिनो रूढयोगाः. तर कर्दम ऋषी म्हणतात, हे हे परमेश्वरा, आपण संपूर्ण सत्वगुणाचे निधी आहात. योगीजन उत्तरोत्तर शुभ योनी मध्ये जन्म घेऊन शेवटी योगस्थ झाल्यावर आपल्या ज्या दर्शनाची इच्छा होते तेच आपले दर्शन आज आम्हाला लागले, हे मी परम भाग्य मी समजतो. कर्दम ऋषींच्या कर्दम ऋषींच्या तपश्चर्याचं फल म्हणून भगवंत अवतीर्ण झाले आणि त्यांनी त्यांची स्तुती केली.
भगवंता, असे माझ्यासमोर तुम्ही राहावे हीच माझी इच्छा आहे. ज्यावेळेस कर्दम ऋषींची तपश्चर्या फलीभूत झाली त्यावेळेस भगवंत अवतरित झाले आणि त्यांनी कर्दमांनी भगवंताला म्हणाले की तुझी जी अशीच जी स्वरूप आहे, अशीच जी प्रतिमा आहे ते असेच माझ्यासमोर राहावं, हे कधी न मिटावं. भगवान म्हणाले की हे कर्दमा, तू लग्न कर, मी तुझ्या पोटाला येईल. तू लग्न कर, मी तुझ्या पोटाला येईल. त्यानंतर मनु शतरूपांनी लग्न करून संसार सुरू केला. इकडं दुसरी कथा सुरू होतीये मनु शतरूपांची. स्वयंभू मनु आणि शतरूपांनी ज्यावेळेस ब्रह्मदेवाला ब्रह्मदेवाने त्यांना प्रजा उत्पन्न करण्याची आज्ञा केली त्यावेळेस त्यांनी विवाह करून इकडे प्रजा उत्पन्न करण्याची सुरुवात केली. तेव्हा त्यांना तीन मुले तीन मुली क्षमस्व तीन मुली व दोन मुले झाले. तर मुलींची नावे अशी आहेत, आकुती पहिली, देवहूती आणि प्रसूती. आणि दोन मुलांची नावे अशी आहेत, प्रियव्रत आणि उत्तानपाद. याचं चरित्र आपण पुढं पाहणार आहोतच. आता आकुतीचा विवाह रुची प्रजापतीशी झाला, प्रसूतीचा विवाह दक्ष प्रजापतीशी झाला. आता देवहूतीची अशी इच्छा होती की मला कोणताही राजा महाराजा कोणताही असा नवरा नको, मला संत नवरा हवा, जे तपश्चर्येमध्ये लीन असतात, जे भगवंतामध्ये लीन असतात, जे सत जे विधी जे भगवंताचं सारखं चिंतन करत असतात, असाच नवरा माझ्या मला हवा, अशी देवहूतीची इच्छा होती. अशी इच्छा जर प्रत्येकाने धरली तर ह्या जगामध्ये कुणीही, या विश्वामध्ये क्षमस्व या भारतामध्ये कुणीही अविवाहित राहणार नाही. आजकाल वय वाढ वय वाढायचं प्रमाण हेच आहे की अपेक्षा वाढल्या, मुलींची अपेक्षा विविध, कुणाला ह्याचा नवरा नको, कुणाला असा नवरा नको, कुणाला पुरोहित करणारा नवरा नको, कुणाला गरीब नवरा नको, कुणाला शेतकरी नवरा नको, कुणाला गावात राहणारा नवरा नको. ही ह्याच्या अपेक्षांचं ओझं हे आजकाल वाढत चालले. त्यामुळं मुला मुलींचे वय वाढत चालले. देवहूतीला संतच नवरा हवा होता. त्यामुळं स्वयंभू म्हणून इकडे तिकडे चौकशी करण्यासाठी पाठवली. त्यावेळेस सर्व देवांना त्यांनी विचारलं की कोणता उपवर माझ्या मुलीला योग्य राहील. तेव्हा स्वयंभू मनु आपल्या पिताश्री ब्रह्मदेवाकडे गेले आणि ब्रह्मदेवाला म्हणाले की हे पिता हे पिताश्री, आता तुम्हीच काहीतरी मार्ग दाखवा, कारण देवहूती देवहूतीला योग्य असा वर आम्ही शोधत आहोत, पण आम्हाला काही मिळत नाही, तर तुम्हीच काहीतरी मार्ग दाखवा. त्यावेळेस ब्रह्मदेवाने असे सांगितले की सरस्वती नदीच्या तीरावर कर्दम ऋषी तपश्चर्या करत आहात, ते योग्य आहेत, तू तिथे जा आणि तुझ्या मुलीला तुझ्या मुलीचा हात त्यांच्या हातात दे. अशा प्रकारे ब्रह्मदेवाने कर्दम ऋषींचे नाव सुचविले. म्हणून स्वयंभू मनु आणि शतरूपा हे व देवहूती हे कर्दम ऋषींच्या भेटीसाठी निघाले आणि काही वेळातच ते कर्दम ऋषींच्या आश्रमामध्ये आले. कर्दम ऋषींनी तिघांचा यथोचित सत्कार केला आणि त्यांना आगमनाचे कारण विचारले. त्यावर स्वयंभू मनु महाराज म्हणाले, ही माझी मुलगी देवहूती. ब्रह्मदेवाच्या आज्ञेनुसार मी तुम्हाला ही माझी मुलगी कन्यादान करत आहोत आणि हिचंही म्हणणं असं आहे देवहूतीचं की हिला संतच नवरा हवा आहे, हिला संतच नवरा हवा आहे आणि ती तशी इच्छा पण आहे, म्हणून आम्ही तुम्हाला मुलगी देण्यासाठी इथे आलेलो आहोत, कृपया आमच्या मुलीचा स्वीकार करा. कर्दम ऋषी म्हणाले, तुमचं सगळं खरं आहे, पण मी म्हातारा आहे. त्यावेळेस कर्दम ऋषींचं थोडं वय झालं, वयस्कर झालते आणि कर्दम ऋषी म्हणाले, मी म्हातारा आहे, तुमची मुलगी तरुण आहे, ही जोडी कशी जमेल? जोडी जमत नाही, कारण जोडी डॉक्टर डॉक्टर म्हणा, तरुण तरुणी म्हणा, ही जोडी अशी मानली जाते, जोडी जमली जाते अशी. पण इथं मी म्हातारा आहे आणि तुमची मुलगी तरुण आहे, तर अशी जोडी कशी जमेल? हे चालेल का तुम्हाला? तुम्ही तुमच्या मुलीला विचारा आधी, त्यानंतर तो योग्य तो निर्णय घ्या. त्यानंतर मनु शत्रुपाकडे पाहिले आणि शत्रुपाने देवहूतीला विचारले की कसं करायचं बाई? त्यांचं म्हणणं असं आहे की हे खूप वयस्कर आहेत, म्हातारे झाले, तर तुला जमेल का? त्यावर देवहूती म्हणाली, संत म्हातारा असला तरी चालेल, पण मला तसाच नवरा पाहिजे, कारण संत हा कधीही व्यसनाधीन नसतो, विषयाधीन नसतो, अनाचारी नसतो, दुराचारी नसतो, व्यभिचारी नसतो. संत हे संत श्रेष्ठच असतात. संतांची संगत जरी केली तर माणूस उद्धारून जातो, माणसाचं जे माणसाचं कुळ उद्धारतं, माणूस स्वतः उद्धारून जातो आणि इहलोकी आणि परलोकी त्याला भगवंताची प्राप्ती होते. म्हणून म्हणतात संता संताचे संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे पंथी. संतांचे संगतीमध्ये राहून सुद्धा एवढे जर साधक सुधारत असतील तर स्वतः संत किती उच्च कोटीचे आहेत बघा, संत किती उच्च असतात बघा. संताला संताची व्याख्या करणं हे अशक्य आहे. तिथं वाणी सुद्धा कुंटते, तिथं संताची व्याख्याला सुरुवात होते. कारण संतापेक्षा संताच्या संगतीत देव सुद्धा नाचतो, देवाचं पितांबर खाली पडतो संताच्या संगतीत नाचल्यामुळे. अशी ही अद्भुत संतांची महिमा आहे. तर देवहूती म्हणाली, संत जरी म्हातारा असला तर मी त्याच्याशीच लग्न करेन, दुसऱ्याशी करणार नाही. त्यावर कर्दम ऋषी म्हणाले, माझ्या घरातून आकाश दिसते बाई. त्यांनी परीक्षा घेतली देवहूतीची, की ते म्हणाले माझ्या घरातून आकाश दिसते, जाळीदार आकाश आहे, समजा पाऊस पडला तर खाली इथं पाणी साठतं, राहायला योग्य ठिकाण नाही, खायला छप्पन भोग नाहीत, घालायला वस्त्र जास्त मुबलक नाहीत, जेमतेम आहेत फक्त, हे तुला जमेल का? कारण तू राजवाड्यात राहणारी राजकन्या आहेस, तुला या झोपडीत तू राहशील का? त्यावर देवहूती म्हणाली, मला धनाची, मला कशाचीही अपेक्षा नाही, मला फक्त सात्विक नवरा हवा हीच माझी अपेक्षा आहे. धनावर संताची गरिबी श्रीमंत नसते, म्हणून मला ते चालेल. अशा प्रकारे देवहूतीने कर्दम ऋषींना सांगितले. अशी अनेक प्रश्न अशी अनेक प्रश्न कर्दम ऋषींनी देवहूतीला विचारले आणि देवहूतीने पण योग्य उत्तरे कर्दमांना दिली. आणि त्यानंतर कर्दम ऋषी म्हणाले, मी एक मुलगा होताच, मला एक मूल होताच मी तपश्चर्येला निघून जाणार, तुमच्या मुलीला ते चालेल का? असा प्रश्न पुन्हा विचारला. त्यावेळेस या प्रश्नावर बराच वेळ विचार केला आणि देवहूती म्हणाली, मला ते चालेल. अशा पद्धतीने कर्दम ऋषी व देवहूतीचा विवाह सोहळा येथे संपन्न झाला. उच्च उच्चरित्याने विवाह सोहळा पार पडला. स्वयंभू मनू आणि शतरूपांनी कन्यादान करून मुलीला विविध उपहार देऊन ते आपल्या राजधानीकडे निघाले.
त्यानंतर कर्दम ऋषी व देवहूती यांचा सुखी संसार चालला. काही दिवसांनी कर्दम ऋषी समाधिस्थ गेले. त्यांना समाधी लागली. देवहूतीने त्यांची अनेक वर्ष सेवा केली. त्यांना हवं ते नको हे सगळं त्यांनी देवहूतीने त्यांची न काही अपेक्षा बाळगून, न काही इच्छा बाळगून त्यांची सेवा केली. आणि इथं थोडं काय केलं तर मनात इच्छा बाळगतं, मला हे हवं, मला ते हवं, असे काही ना काही अपेक्षा होत राहतात. देवहूतीने मात्र कोणतीही अपेक्षा, कोणतीही इच्छा न बाळगून त्यांची सेवा केली. ज्यावेळी कर्दम ऋषींनी डोळे उघडले तेव्हा कळवळा येऊन तिने कर्दम ऋषीला प्रेमाने आपल्या प्रेमाने विचारले देवहूतीने की तुष्टो हेमदं तव मानवी मानदायाः शुश्रूषया परमया परमाय च भक्त्या यो देहिनामयमतीव सुहस्तं देहो नावेक्षितः समुचितः क्षपितुं मदर्थे. देव कर्दम ऋषी म्हणतात, हे मनुपुत्री, तू माझा मोठा आदर केला, तू माझी उच्च कोटीची सेवा केली, मी त्या सेवेला प्रसन्न आहो आणि तुझ्या परमभक्तीने तू मला जिंकलेली आहेस. असे कर्दम ऋषी देवहूतीला म्हणाले. तेव्हा तुला काय मागायचे, तुला काय पाहिजे ते सांग, मी तुला हवं ते देईन. त्यानंतर देवहूती म्हणाले, हे द्विजश्रेष्ठा स्वामी, योग्य शक्ती आणि त्रिगुणात्मक मायेवर निरंकुश अधिकार असणाऱ्या आपल्याला हे सर्व ऐश्वर प्राप्त आहे, हे मला माहीत आहे. हे प्रभो, आपली आपण जी प्रतिज्ञा केली होती की मी तुझ्याशी गृहस्थ सुखाचा एकदा उपभोग घेईन, त्याची आता तुम्ही पूर्तता करा. आता त्याची वेळ आलेली आहे. कारण श्रेष्ठ पतीकडून संतान प्राप्त व्हावे हीच पतिव्रता पतिव्रता स्त्रीचा मोठा लाभ आहे. अशा प्रकारे देवहूतीनं कर्दम ऋषींना मागणी केली आणि तिची इच्छा जाणून कर्दमांनीही योगबलाच्या साहाय्यानं ते मान्य केलं. त्यानंतर कर्दम ऋषींनी योगबलाच्या साहाय्याने व सर्व सुविधांनी युक्त असलेले, कसल्याही प्रकारचे इंधन नसलेले, म्हणजे पेट्रोलवर न चालणारे, डिझेल गिझेल कशावर न चालणारे व पायलटसुद्धा नसलेले एक सुंदर विमान निर्माण केलं. प्रियाया प्रियमन्विच्छनु कर्दमो योगमासस्थ विमानं कामनक्षतस्त्व रचैवार्ची रुचिकस्तः रुचीकरतः.
तर मैत्रेय ऋषी म्हणतात, हे विदुरा, आपल्या प्रियेची म्हणजे देवहूतीची इच्छा पूर्ण करण्यासाठी कर्दम मुनींनी त्याचवेळी योग सामर्थ्याने इच्छित ठिकाणी जाणारे एक सुंदर विमान तयार केले आणि विमानात बसून त्या दोघांनी बराच वेळ विहार केला. बराच वेळ विहार केला. ते सुं एवढं ते विमान एवढं सुंदर होतं की तिथे नानाविध पक्ष्यांचा किलबिलाट, सुगंध असा दरवळणारा वारा, हवा, अतिशय अद्भुत विमान इकडं तिकडे फिरत फिरत विहार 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 करत होते. अशी अनेक वर्ष ते विमान विहार करू लागलं. त्यानंतर त्या विमानात बरेच वर्षे विहार केल्यानंतर व सुखो सुख उपभोग घेतल्यानंतर काही काही महिन्यांनी देवहूती गरोदर राहिली. कर्दम ऋषी म्हणाली, आता तू गरोदर राहिलीस, आता माझे काम झाले, मी आता संन्यास घेऊ का? त्यावर देवहूती म्हणाली, मुलगा झाल्यानंतर तुम्ही संन्यास घ्या, कारण मुलाचं मुख पाहणं हे प्रत्येक पित्याची इच्छा असते, म्हणून मुलगा झाल्यास तुम्ही हे तुम्ही संन्यास घ्या, असं देवहूतीनं कर्दम ऋषींना सांगितलं. त्यानंतर दिवसामागून दिवस जात राहिले. त्यानंतर असे दिवसामागून जात राहिले, पण पहिल्यांदा कर्दम ऋषी कर्दम आणि देवहूतींना एका पाठोपाठ नऊ मुली झाल्या. एका पाठोपाठ नऊ मुली झाल्या. अशा प्रकारे अशा अशा प्रकारे अशा पद्धतीनं एका मागून एक कर्दमांना नऊ मुली झाल्या. त्यावर कर्दम ऋषी म्हणाले, मी संसारात गुंततच चाललोय, एका पाठोपाठ गुंततच चालले. कर्दमानी भगवंताची प्रार्थना केली. तस्यं तस्यं बहुतिथे काले भगवान मधुसूदनः कर्दमं वीर्यमापन्नो जज्ञेऽग्निरिव दारुणी. हे भगवंता, हे भगवान मधुसूदना, माझ्या प्रार्थनेचा स्वीकार कर आणि मला या मोहजाळातून आणि या संसारातून मुक्त कर, अशी कर्दमानी भगवान मधुसूदनांना प्रार्थना केली. त्यानं त्यानंतर भगवान मधुसूदन कर्दमांच्या वीर्याचा आश्रय घेऊन देवहूतीपासून जसं लाकडातून अग्नी कसा प्रकट होतो लाकडातून, तसा त्याप्रमाणे भगवंत देवहूतीच्या उदरातून प्रकट झाले. बोला भगवान कपिल की जय. कर्दमांच्या आश्रमामध्ये ब्रह्मदेव, देवदेवता, सगळे सिद्धगंध ऋषी संत सगळे आले आणि भगवंताची स्तुती करू लागले.
श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी. भरपूर स्तुती करू लागले. ब्रह्मदेव म्हणाले, हे प्रिय कर्दमा, तू माझ्या म्हणण्याला मान देऊन जे प्रजासृष्टीचं कार्य केलास, जे निष्कपट भावनेने निष्कपट भावनेने तू माझी भक्ती केलास, ते सर्वोपरी आहे, पूजनीय आहे. पुत्रांनी पित्याच्या आज्ञेनुसार वागावे तशातलाच हा प्रकार आहे. आणि पित्याच्या आज्ञेचे पालन करणे हेच सर्वश्रेष्ठ पुत्राची पूजा आहे. वत्सा, तू सुसंस्कृत आहेस. आता तुझ्या या नऊ सुंदर कन्या, तुला जे नऊ मुली झाल्या ते नऊ ऋषींना तू देऊन टाक. त्यानंतर कर्दम ऋषींनी आपल्या नऊ कन्याचा नऊ ऋषींसोबत विवाह केला आणि दहावे जे अवतार होते ते ते कपिल मुना कपिल मुनींनी ते जन्माला आले. अयम सिद्ध गणाधीश सांख्याचार्य सुसंमतः लोके कपिल इतख्या गंता ते कीर्तिवर्धनम. हे सिद्धगणाचे स्वामी आणि सांख्याचार्याचे पूजनीय होतील, सांख्याचार्यांनाही पूजनीय होतील, हे कपिल नावाने प्रसिद्ध होतील असे ब्रह्मदेव कर्दम ऋषींना म्हणतात आणि लोकांमध्ये तुझी कीर्ती पसरवतील. नंतर कर्दम ऋषी नंतर कर्दम ऋषींनी आपल्या कन्येचा विवाह मरीची आदी ऋषींसोबत केला. त्यानंतर कर्दमांनी कला नावाची कन्या मरीचीला दिली, अनुसया नावाची अत्रीला दिली, श्रद्धा अंगिरा ऋषीला दिली आणि हविर्भू पुलस्त्य ऋषीला दिली. पुलह अनुरूपाशी गती नावाची कन्या क्रतुला साध्वी दिली, साध्वी क्रिया दिली, भृगुला ख्याती नावाची कन्या दिली आणि वशिष्ठाला अरुंधती नावाची कन्या दिली. अथर्व ऋषींना जिच्यामुळे यज्ञकर्माचा विस्तार झाला ती शांती नावाची कन्या अथर्व ऋषींना दिली. त्यानंतर कर्दमांनी त्या विवाहित ऋषींचा त्यांच्या पत्नी असा उत्तम आदर सत्कार केला. त्यानंतर विवाह झाल्यावर सर्व ऋषी कर्दमांचा आशीर्वाद आणि निरोप घेऊन अतिशय आनंदाने आपापल्या आश्रमाकडे रवाना झाले. नंतर कर्दम ऋषी भगवान कपिल म्हणाले भगवान कपिलांना म्हणाले, आपण पुत्र रूपाने अवतरल्याने मी तिन्ही ऋत तिन्ही ऋणातून मुक्त झालो की देवयज्ञ, देवऋण, पितृऋण, ब्रह्मऋण असे विविध ऋण असतात. मी तीन ऋणातून मुक्त झालो. आता मी संन्यास घेण्यास जात आहे. हे प्रभू, मला आता अनुमती द्या.
त्यानंतर भगवान कर्दमांनी भगवंताचे चिंतन केले आणि भगवान म्हणाले, तू इच्छेनुसार जा आणि आपली संपूर्ण कर्मे मला समर्पित करीत जा. मृत्यूला जिंकून मोक्षपदासाठी माझे तू भजन कर नियमित. देवहूतीला सुद्धा मी संपूर्ण कर्मापासून मुक्त करणारे सुंदर असं आत्मज्ञान देणार आहे आणि देवहूती माता सुद्धा मोक्षपदाला जाणार आहे. अशा प्रकारे भगवान कपिलाने कर्दमाला सांगितल्याबरोबर प्रजापती कर्दम त्यांना प्रदक्षिणा करून प्रसन्न चित्ताने वनाकडे निघून गेले आणि घोर तपश्चर्या करू लागले आणि द्वेष आणि इच्छारहित सर्व समबुद्धी आणि भगवत भक्तीने संपन्न होऊन श्री कर्दमांनी परम परमपद प्राप्त करून घेतले. तर अशा प्रकारे इथं कपिल मुनींचा जन्म कर्दम ऋषी आणि देवहूतींच्या उदरी झाला. कपिल मुनी हे सांख्यशास्त्राचे प्रवर्तक आहेत, सांख्यशास्त्राचे प्रवर्तक आहेत आणि त्यांनी उत्तम ज्ञान देवहूतीला सांगितलं. आता हे सुंदर ज्ञान आपण हे पाहणार आहोत, पण पुढच्या भागामध्ये. आज आपण पाहिलं भगवान कपिल देवांचा जन्म. तर अशा प्रकारे भगवंताचा आणखीन एक अवतार झाला, तो कपिल मुनींच्या नावानं प्रसिद्ध झाला. बोला सच्चिदानंद भगवान की जय, कपिल मुनीश्वर की जय. तर आज आपण इथेच थांबूया. व्हिडिओ कसा वाटला मला तुम्ही कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, जेणेकरून व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. ही माझी सुरुवात आहे, पण असं हळूहळू अजून तुम्हाला एक रसाळ कथा मी सांगत राहील की भागवत नेमकं काय आहे. हळूहळू त्याचा उगम आपल्याला मिळत राहील आणि सबस्क्राईब करा म्हणजे माझे जे व्हिडिओ आहे ते तुमच्याकडं पोहोचत राहील. व्हिडिओ व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा. तोपर्यंत पुढच्या भागापर्यंत येईपर्यंत सर्वांना रामकृष्ण.